नमस्कार मी भीमराव लोणारे आय बी एम टी नाईन न्यूज आणि एन जे पी लाईव्ह न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे यावेळी मी महादुला नगरपंचायत परिसरामध्ये आहे आणि या नगरपंचायत परिसराचे जे नगराध्यक्ष आहेत राजेश रंगारीजी ते आमच्यासोबत आहेत सर नमस्कार नमस्कार काय सांगाल महादुलाचा सा विकास तुम्ही केलेला आहे आणि विकास पुरुष म्हणून तुम्हाला ओळखलं जातं असं आहे की एकंदरीत महादुलाची नगरपंचायतची जेव्हापासनं स्थापना झाली आज जवळपास दहा वर्ष नगरपंचायतला आमचे नेते सन्माननीय बावनपुडे साहेब यांच्या पुढाकाराने महादुला एक आधी खेडं गाव होतं त्याला खेडा गावाच्या रूपात ग्रामपंचायत असताना एक साधा पाच लाख रुपयाचाही निधी मागायचा राहिला तर निधी मिळत नव्हता केवळ आणि केवळ महाजेनकोच्या सी एस आरवर आम्ही डिपेंड असायचो महादुल्याच्या डेव्हलपमेंट महाजेंकूच्या सी एस आर एवढ्या करता की महाजेनकोला लागून महादुला कोराडी गाव आहे आणि त्यांची धूड इथे उडते त्यांचं जे काही नुकसान इथे होतो त्याच्यामुळे महादुला गावाला फक्त पाच लाख दहा लाख असा सी एस आर भेटायचा आणि ती अपुरी असायची तशा परिस्थितीमध्ये महादुल्याचं डेव्हलपमेंट होत नव्हतं झोपडपट्ट्यामध्ये छोटे छोटे रस्ते होते नाले निघण्याची व्यवस्था नव्हती थोई काळ पाहिला बोरवेल नव्हत्या तशा परिस्थितीत एक आशेचं किरण म्हणून एक एक आशेचं किरण म्हणून बावनकुळे साहेबांनी महादुला नगरपंचायतची घोषणा केली आणि महादुला नगरपंचायतला नगरविकासमध्ये आणून नगरपंचायत जशी नगर नगर झाली तेव्हा मी उपाध्यक्ष म्हणून कारण महिला ओबीसी रोस्टर होतं त्यावेळेस आमच्या महिला नगराध्यक्षा कांचनताई कुते यांनी चांगलं काम केलं माझ्यासोबत उपाध्यक्ष असताना सन्माननीय सीमाताई जयस्वाल ह्या नगराध्यक्ष होत्या त्या महिला असूनही त्यांनी छान काम केलं आणि त्यांच्यासोबत मी उपाध्यक्ष असताना त्यावेळेस बावनकुळे साहेब कारण एवढा निधी आपल्या महादुल्याकरता खेचून आणला तर आज प्रत्येक महादुल्याच्या भागात सिमेंट रस्ता नाली बोरवेल जे जे डेव्हलपमेंट सर्वात मोठी गोष्ट तर महादुल्याला जी जागा होती नाही ती जागा डंपिंग यार्ड करता मिळाली बाजाराकरता जागा मिळाली म्हणजे जागा नसतानाही महाजेनकोकडनं बावनकुळे साहेब ऊर्जा मंत्री असताना बाजारपेठेकरता जागा मिळवून दिली जे जयभीम नगर फुले नगर सिद्धार्थनगर इंद्रा प्रगती नगर हे महाजेनकोच्या जा जागावर होतं ज्या काळा सुलेगताय का राज्यमंत्री होत्या एकालाही बोरवेल लावण्याची पाबंदी होती एकालाही एक इलेक्ट्रिक लाईन तिथं कर मीटर घ्यायची पाबंदी होती अशा वेळेस ऊर्जामंत्री झाल्यावर बावनकुडे साहेबांनी महाजेनकोची जागा जे अनेक वर्षापासून तिथे आमचे भाऊ बंद बसले होते महाजेनकोकडून ती जागा नगरपंचायत महादुल्याच्या के नावाने केली आणि एवढा मोठा निर्णय त्यावेळेस झाला लोकांमध्ये आनंद झाला की एवढ्या वर्षापासून आम्ही तिथे बसलो आहे आणि महादुला नगरपंचायतच्या नावाने साधा टॅक्स पावती होत नव्हती अशा काळात महादुला नगरपंचायतला महाजेंकोकडनं ती जागा सोडून महादुला नगरपंचायतच्या नावानं तो सात बारा झाला आज पट्टे वाटप झाले आज प्रत्येकाला पट्टा मिळाला म्हणजे स्वतःच्या हक्काचं घर मिळालं अशा परिस्थितीत आज बावनकुळे साहेबाकडनं मी नगराध्यक्ष असताना या पाच वर्षाच्या काळात दोनशे कोटी रुपयाच्या जवळपास निधी आणला मग तो दलित इतर योजनेचा असो वैशिष्ट्यपूर्णेच्या योजनेचा असो नागरी सुविधा असो अशा सर्वच योजनांचे सर्वच घटकमध्ये एक सुंदर गाव बनवण्याचा प्रयत्न केला विकास पुरुष म्हणण्यापेक्षा बावनकुळे साहेब हे विकास पुरुष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक सामान्य कार्यकर्ता एक दलित बौद्ध समाजाचा कार्यकर्ता त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याला पुरेपूर माझ्या सर्व नगरसेवक सहकार्याच्या वतीने माझ्या त्यांच्या सर्व सोबतीच्या वतीने माझ्या कार्यकर्ते पदाधिकारीच्या सहकार्याने मी आज ह्या दोनशे कोटी रुपयेचा निधी मग डम्पिंग यार्ड असेल घनकचऱ्याची व्यवस्थापनाची जागा असेल आज मटन मार्केट एवढं जे रस्त्यावर हायवेवर मटन मार्केट बसलेलं आहे ते मटन मार्केट आतमध्ये शिफ्ट होणार आहे मच्छी मार्केट आतमध्ये शिफ्ट होणार आहे इथे हायवेला जे मंदिरला लोक भाविक जातात त्यांना ते मटन मार्केट पाहिलं की कसं तरी वाटायचं आज ते मटन मार्केट मोठं शिफ्ट होणार आहे पाच कोटी रुपयाच्या जवळपास तिथे निधी दिला आहे एक सर्वात मोठी वास्तू म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा स्किल सेंटर इथं डेव्हलपमेंट स्किल सेंटर होणार आहे ज्यात ई लायब्ररी आणि स्किल्ड जे शिकलेले मुलं आहे त्यांना स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग इथे मिळणार आहे हे केवळ कशासाठी तर हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराच्या अनुयायी म्हणून सर्वांना स्किल सेंटरच्या माध्यमातून तिथं शिक्षण मिळावं पन्नालाल रंगारी म मानवटकर सर्वांच्या वतीने मयूर मानवटकर अश्विन मानवटकर आशिष आवडे या सर्वांनी त्याकरता मेहनत घेतली अमरजित गोडबलेने मेहनत घेतली अशा सर्वांच्या माध्यमातून ते स्किल सेंटर तिथे डेव्हलप होणार आहे आणि आपल्याला सांग आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचा आनंद वाटतो की मी महादुलाच्या नगराध्यक्ष असताना स्किल सेंटर तर झालं परंतु सर्वात मोठं जे स्वप्न आपलं असते आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा हायवेवर सतरा फुटाचा म्हणजे जे फ्लायओव्हरूनही रे जाईल तर सतरा फुटाचा धातूचा पुतळा तिथं उभारला जाईल मला वाटते नवीन वर्षात तो पुतळा आपला त्याचं इनॉग्रेशन होईल आज पुतळा पूर्ण रुपये आला आहे आणि सर्व जे काही फॉर्मॅलिटीज आहे जे काही सी पीच्या माध्यमातून मुंबईचे माध्यमातून जे काही लिगल ज्या काही राहते त्या सर्व गोष्टी पूर्णत्वास आल्या आहे आणि स्किल सेंटरच्या समोरच बाबासाहेबाचा मोठा पुतळा सतरा फुटाचा तोसुद्धा उभारला जाणार आहे जेणेकरून स्किल सेंटरमध्ये जाणारा जोही विद्यार्थी राहील जोही स्किल सेंटरमध्ये येईल आधी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला स्मरण करेल नमन करेल आणि आतमध्ये जाऊन त्यांच्याच विचाराचे पुस्तकं वाचेल जेणेकरून विकास डेव्हलपमेंटच्या व्यतिरिक्तही बावनकुडे साहेबाच्या सहकार्यानं त्यांच्या आशीर्वादाने मी हे स्किल सेंटर आणि समोरच या महाद्वाराजवळ शिवाजी महाराजाचा पुतळा एक मोठा पुतळा शिवाजी महाराजाचा पुतळासुद्धा इथे शिव छत्रपती महाराजाचा शिवाजी महाराजाचा पुतळासुद्धा इथे उभारल्याचं काम सुरू झालं आहे त्या बाजूला तुळजाभवानीचा पुतळासुद्धा होत आहे म्हणजे सामाजिक क्षमतेच्या भावनेतून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला मानणारा वर्ग त्याचा पुतळा शिवाजी महाराजाचा पुतळा मटन मार्केटच्या बाजूला समोर टी पॉईंटवर संत तुकाराम महाराजाचा तुकडोजी महाराजाचा पुतळा असे पुतळे उभारून जे जे त्यांच्या त्यांना मानणारा वर्ग आहे गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून असं कार्यही करण्याचा मला योग आला आहे विकास डेव्हलपमेंट नाली रस्ता तर हे होतोच परंतु सर्व समाजाला घेऊन सर्व समाजाच्या सर्व समाजाच्या भावना ओळखून महाराणा प्रताप असेल हनुमान जयंती उत्सव समिती असेल पोवार समाजाचा राजा चित्रसेन राजा भार राजा भोज महाराजाचं चे भावना असेल परमात्मा एक सेवकाची भावना असेल अशा असे सर्व समाजाचे समाजभवन व पुतळा उभारण्याचं काम त्यांचं समाजभवन उभारण्याचं कामही सुद्धा मला संधी माझ्या सर्व का सहकारी नगरसेवकाच्या वतीने मिळाली मला आनंद आहे की महादुला नगरपंचायतमध्ये सर्व समाजाला समतोल भावनेतून हे करण्याचा योग परमपू परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा असो हे मला सर्व आमच्या मार्गदर्शक बावनकुळे साहेबाच्या रूपाने मला करण्यास संधी मिळाली त्याचा मला आनंद आहे आणि महादुला नागरिकाकरता जे जे समोरही जे जे समोर करण्याचा योग ये येईल मी निश्चितच महादुल्याकरता करील असे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो या महादुला नगर पंचायतीची लोकसंख्या किती असेल आणि स्लम भाग कुठे कुठे आहे या परिसराचा जिथे तुम्ही विकास केलेला आहे आता दोन हजार अकराचा सेन्सेक्स पकडला तर सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट आपला ए सी समाज ए सी दलित समाज आहे आणि आज जर ते आपण काउंट करतो म्हटलं तर पन्नास हजाराच्या वर ही लोकसंख्या आहे ऑन पेपर ती आता सांगता येत नाही पण जे माझं आकलन आहे ते पन्नास हजाराच्या वर लोकसंख्या गेलेली आहे आणि सिद्धार्थनगर असेल नगर असेल, असेल भीमाईनगर असेल फुले नगर असेल संभाजीनगर असेल श्रीवासनगर असेल सर्व अशा नगरमध्ये बाजार चौकमध्ये नगर आहे धम्मकुटी आहे अशा सर्व समाजामध्ये आपला मजूर वर्ग आपला एस समाज सर्व समाज इथे महादुलामध्ये कुणबी समाज आहे इथे तेली समाज आहे इथे पोवार समाज आहे परंतु स्लम भागामध्ये जे कंत्राटी काम करणारे आहेत हे मजूर वर्गातले जास्त करून दलित समाजाचे आहे आणि मला त्यांच्या मदात काम करण्याची संधी मिळेली मला बावनकुळे साहेबांनी जे संधी दिली त्या संधीचं मी काहीतरी अंशता ह्या सर्व करण्याचा योग मिळाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महादुला नागरिकाचं धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला पाच वर्ष उपाध्यक्ष पाच वर्ष नगराप नगरपंचायतचा नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आणि बावनकुळे साहेबाच्या विशेष रूपाने मी धन्यवाद मानतो की त्यांनी मला एक दलित समाजाचा कार्य न समजता एक काम करणारा कार्यकर्ता एक स्किल्ड कार्यकर्ता ज्याला समजतो ज्याला टेक्निकल ज्या गोष्टी बाबी समजतात कलेक्टर ऑफिसपासून डी पी सीपासून साऱ्या समजतात हे करण्याची संधी त्यांनी मला दिली आता त्यांनी माझ्यावर म नव्याने जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली तालुक्याच्या दक्षता समिती कामठी तालुक्याच्या दक्षता समिती जे राशन पुरवठा असतो जे धान्य पुरवठा होतो त्या दक्षता समितीचा अध्यक्षपदसुद्धा त्यांनी मला दिलं आहे जेणेकरून केवळ आयडेंटी आणि व्हिजिटिंग कार्ड पुरता तो पद नसावं तर ते जनतेपर्यंत जाऊन त्यांच्या काय समस्या आहे राशन दुकानदारापासनं या ग्राहकांना राशन मिळतो की नाही यांना धान्य मिळतो की नाही यांचं वाय सी झालं की नाही या सर्व गोष्टी करण्याकरता त्यांनी मला हे पद दिलं आहे मी आता तहसीलदार साहेबासोबत आताच मागच्या आठवड्यात ही दक्षता समितीची बैठक घेतली आहे त्यांना मी सांगितलं आहे स्पष्ट निर्देश दिले आहे की सर्वांची के वाय सी झाली पाहिजे सर्वांना जे पेंडिंग असेल ते पेंडिंग सर्वांना धान्य मिळालं पाहिजे एकही राशन दुकानदारांनी पाच किलो म्हणजे पाच किलो एका पर्सनच्या मागे त्यांना अन्नधान्य दिलं पाहिजे कोणीही त्याच्यात कंची मारू नये जर असं असलं असं निदर्शनास आलं तर मी गोडाऊनमध्ये व्हिजिट करणार आहे दिवाळीनंतर सर्वच कामठी तालुक्याच्या जा गोडाऊनमध्ये जाणार आहे आणि जिथे जिथं मला साठा दिसला तर मी सील करायलासुद्धा कलेक्टर साहेबांना सांगणार आहे असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो आहे तर निश्चितच हे होते आमच्यासोबत नगराध्यक्ष महादुलाचे नगराध्यक्ष नगरपंचायत महादुलाचे नगराध्यक्ष राजेश रंगारे सर त्यांनी सांगितलेलं आहे दोनशे कोटीचा महादुला परिसराचा त्यांनी विकास केलेला आहे आणि त्यांचं ध्येय फक्त एकच आहे की मी कशा प्रकारे या महादुला भाग परिसराचा विकास करू शकू आणि विशेष सांगायचं सा म्हणजे जे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे सर त्यांच्या मार्गदर्शनामध्ये राजेश रंगारी हे काम करत असतात आणि त्यांच्यासारखेच जसे चंद्रशेखर बावनकुळे हे विकास पुरुष आहेत तसेच नगरा नग या महादुला नगर परिषदेचे जे विकास पुरुष आहेत ते राजेश रंगारी आहेत खूप खूप आभार तुम्ही आपला अमूल्य असा वेळ आमच्या या दोन्ही चॅनलमध्ये दिला आपण बघत राहा आय बी एम टी न्यूज एन जी पी लाईव्ह न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार